आज जरा खूपच घाई गडबड होती हो, म्हणून केलं भेंडीची भाजी आणि फुलके. एक लोखंडी तवो घेतलंय, त्याच्यात घातलंय तेल, उभी चिरून मिरची, बारीक चिरून कांदो, खमंग परतून झालो की बारीक चिरून टोमॅटो. अशी भाजी चविष्ट लागता, करून बघा. वरसून घातलंय हळद. भेंडी स्वच्छ धुतलंय, पुसलंय आणि ती चिरून घेतलंय बारीक अशी, ती घातलंय. ती अशी खमंग परतायची. लोखंडी तव्याची भाजी ना अप्रतिम चव येत. व्यवस्थित ती परतलात की त्याका धागे बिगे अजिबात सुटणत नाही आणि ती आधीच परतून घेऊक हई असाय काय नाही. साधी आणि सोपी पद्धत, करून बघा. त्याच्यानंतर मीठ घातले आणि 2-3 कोकमा. कोकमा घातलाच की एकही दोरो येवचो नाही. गावठी भेंडी असा ही, जरी हिरवी दिसली तरी. आताशी पांढरी भेंडी अजिबात येणार नाही बाजारात. आणि खमंग अशी परतला ना चविष्ट लागतं. ह्याच्याबरोबर फुलके एकदम भारी लागतात, चपाती पण मस्त लागतं. आणि घाई गडबड असली की असाच जेवण करते मी, भात आमटी करूक जाणंही नाही. साधा आणि सोपे आणि पटकन होणार. त्याच्यानंतर भरपूरसा त्याच्यात खोबरा घालायचं. अशी भाजी करा, खावा, आवडतली तुमका, एकदम भारी लागतं. आणि आवडल्या चॅनल सबस्क्राईब करा.